ठाण्यातील आसनगाव रेल्वे स्थानकावर नर्स पदावर कार्यरत असलेली तरुणी लोकल ट्रेनची वाट पाहत उभी होती. टिटवाळ्यात जात असतानाच हा धक्कादायक प्रकार घडला. रात्री 9:30 वाजताची ती वेळ आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आसनगाव इथे वास्तव्यास असलेली पीडित तरुणी नर्स म्हणून एका खासगी रुग्णालयात काम करते. दरम्यान 6 जूनला रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास पीडित तरुणी कामावर जाण्यासाठी आसनगाव रेल्वे स्टेशनवर लोकल ट्रेनची वाट पाहत होती. या दरम्यान निलेश गायकवाड त्या ठिकाणी उभा होता. निलेशने या तरुणीकडे पाहून अश्लील हावभाव केले. इतकंच नव्हे तर तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला. अचानक घडलेल्या या प्रकारामुळे तरुणी घाबरली. तरुणीने आरडाओरड करत गस्तीवर असलेल्या पोलिसांना ही घटना सांगितली. सदर प्रकार घडल्यानंतर रेल्वे पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत निलेश गायकवाड याला ताब्यात घेतले. निलेश गायकवाड हा याच परिसरात राहत असून तो चालक आहे. कल्याण रेल्वे पोलिसांनी गुन्हा दाखल करत या विकृत तरुण निलेश गायकवाड याला बेड्या ठोकल्या.